नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झालेला आहे. प्रत्येकाचीच आवडीची रेसिपी म्हणजे आईस्क्रीम. आज आपण आईस्क्रीम सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. यामध्ये 1 कप दूध घालून घ्यायचे. इथे वापरलेले संपूर्ण पदार्थ आपल्याला मापूनच वापरायचा आहे, तरच तुमचा आईस्क्रीम योग्य प्रमाणात परफेक्ट असं तयार होईल. आता यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायचे. साखर आपल्याला दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचे. एकसारखी साखर दुधामध्ये विरघळली गेलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे ते घालून घ्यायचे. आता आपण घातलेली कस्टर्ड पावडर दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत, एकसारखी हलवत राहायचं जोपर्यंत दुधामध्ये एकसारखी विरघळली जात नाही तोपर्यंत. इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती ही कढई ठेवून द्यायची आहे. सुरुवातीला जर आपण हीच प्रोसेस गॅसवरती कढई ठेवून केली असती तर यामध्ये गुठळ्या झाल्या असत्या. यासाठी आपल्याला कढई खाली घेऊनच साखर, कस्टर्ड पावडर एकसारखी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर गॅस चालू करून गॅस लहान करून ही कस्टर्ड पावडर आपल्याला दुधामध्ये एकसारखी शिजवून घ्यायची आहे. जसजशी ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये शिजली जाते तसतसं या दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. साधारण आपल्याला एकसारखं हलवत 5 मिनिट ही कस्टर्ड पावडर अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे याचा कच्चापणा पूर्णपणे निघून जातो. आता पाहू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी दाटसरपणा आलेला आहे. ही कस्टर्ड पावडर गॅस बंद केल्यानंतर ज्यावेळेस आपण थंड करायला ठेवतो त्यावेळेस अगदी घट्टसर होते. यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि ही कढई खाली घेऊया आणि आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी थोडा वेळ असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मोजून घेतलेली 1 कप व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. व्हिपिंग क्रीम आपल्याला पूर्णपणे थंडच घ्यायचे. आता ही व्हिपिंग क्रीम आपण एकसारखी फेटून घेऊयात. आपल्याला ही व्हिपिंग क्रीम घेतलेली तोपर्यंत फेटायची आहे जोपर्यंत याचा आकार दुप्पट ते तिप्पट होत नाही तोपर्यंत. अगदी फ्लफी असे हे मिश्रण दिसायला सुरुवात होते. जसजशी आपण ही क्रीम फेटत जातो तसतशी व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने याचा आकार दुप्पट ते तिप्पट होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आपल्याला तोपर्यंत ही व्हिपिंग क्रीम फेटायची आहे जोपर्यंत याच्या अशा पद्धतीने टोकं दिसायला सुरुवात होत नाही तोपर्यंत.
ज्यावेळेस आपण हे भांडं उलटं करतो त्यावेळेस ही क्रीम भांड्यातून पडली नाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ही क्रीम फेटून घ्यायची आहे. आता ही फेटलेली क्रीम आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता आपण जे कस्टर्ड पावडरचं मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेलं होतं ते घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. फेटलेल्या क्रीममध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण आपण अशा पद्धतीने यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा एकसारखं फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत एकसारखं एकजीव होत नाही तोपर्यंत. ज्यावेळेस आपण कस्टर्ड पावडर यामध्ये घालतो त्यावेळेस हे मिश्रण अगदी मऊसूद आणि फ्लफी दिसायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. साधारण आपल्याला 7 ते 8 मिनिट अशाच पद्धतीने फेटत राहायचं आहे. याला रंग छान यावा यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात फूड कलर घालून घ्यायचे. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घालायचं, नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचं आहे. आईस्क्रीम म्हटलं की व्हॅनिला इसेन्स हे प्रत्येक वेळेस घालावंच लागतं, यानेच आपल्या आईस्क्रीमला खूप छान टेस्ट येते आणि सुगंधही खूप छान येतो. आता एकसारखं आपण फेटून घ्यायचं जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे संपूर्ण एकसारखं एकजीव झालेलं आहे, छान असं फेटलं गेलेलं आहे. आता आपल्याला हा डबा झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवण्यासाठी फॉईल पेपरचा मी इथे वापर केलेला आहे. एकसारखा फॉईल पेपर आपल्याला या डब्याला कव्हर करून घ्यायचा आहे. म्हणजे यानं काय होतं, ज्यावेळेस आपण हा डबा फ्रीझरमध्ये ठेवतो त्यावेळेस या आईस्क्रीमच्या वरती अजिबात बर्फ साठला जात नाही आणि आपलं आईस्क्रीम आतल्या छान सेट होतं. आता हा डबा आपल्याला फ्रीझरमध्ये 2 तासासाठी ठेवून द्यायचा आहे. फक्त 2 तासासाठीच आपण हा डबा अशा पद्धतीने झाकून ठेवणार आहोत. 2 तास झालेले आहेत. 2 तासानंतर हा डबा आपल्याला फ्रीझरमधून बाजूला काढून घ्यायचा आहे. वरचा लावलेला फॉईल पेपर आहे तोही बाजूला काढून घ्यायचा आहे. हे मिश्रण बघा अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला पुन्हा ग्राइंडर घ्यायचा आहे आणि याने एकसारखं जोपर्यंत हे मिश्रण अगदी फ्लफी होत नाही तोपर्यंत एकसारखं फेटून घ्यायचं आहे. ही आपण दुसऱ्यांदा प्रोसेस करतोय. 2 तास ज्यावेळेस आपण फ्रीझरमध्ये आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवतो त्यानंतर आपल्याला पुन्हा हा डबा बाजूला काढून पुन्हा आपल्याला साधारण 10 मिनिट एकसारखं एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आईस्क्रीम बनवलं तर तुमचं आईस्क्रीम चवीलाही खूप छान तयार होणार आणि अगदी मऊसूद तोंडात टाकता क्षणी विरघळणारं तयार होणार. आता आपण हे मिश्रण तयार झालेलं एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. एक प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे तयार झालेलं आईस्क्रीमचं बॅटर आहे ते घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खूपच छान हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी फ्लफी असं हे मिश्रण दिसतंय. अशा पद्धतीने तुमचं मिश्रण दिसायला हवं, म्हणजे तुमचं आईस्क्रीम अगदी योग्यच तयार होणार. आता आपण हे डब्यामध्ये एकसारखं पसरवून घेऊयात. अशा पद्धतीने बघा मी हा डबा पूर्णपणे आईस्क्रीमने भरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा डबा पुन्हा एकदा फॉईल पेपरने कव्हर करून घ्यायचा आहे. तीच प्रोसेस आपल्याला पुन्हा करायची आहे, म्हणजे बर्फ यावरती साचला जाणार नाही. अशा पद्धतीने मी फॉईल पेपर यावरती लावून घेतलेला आहे. आता आपल्याला या घेतलेल्या प्लास्टिकच्या डब्याचं झाकण आहे ते लावून घ्यायचं आहे.
झाकण लावल्यानंतर जो एक्स्ट्राचा फॉईल पेपर आहे तो आपण बाजूला काढून घेऊयात अशा पद्धतीने. आता आपण रात्रभर हा डबा सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आहे. रात्रभर पूर्ण मी डबा फ्रीझरमध्ये ठेवलेला होता. आता आपण डबा उघडून पाहूयात आपला आईस्क्रीम कसं सेट झालेलं आहे आणि कसं तयार झालेलं आहे. डब्याचं झाकण उघडून पाहायचं, लावलेला वरचा फॉईल पेपर आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान असं हे आईस्क्रीम सेट झालेलं आहे. आता आपण हे आईस्क्रीम एका स्कूपच्या साहाय्याने बाजूला काढून घेऊयात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल याचं टेक्स्चर खूप छान तयार झालेलं आहे. आईस्क्रीम एवढं छान सेट झालेलं आहे की काढताना खूप जोर द्यावा लागतोय. अशा पद्धतीने बघा खूप छान असं हे सेट आईस्क्रीम झालेलं आहे. जर तुम्ही रात्रभर हा डबा फ्रीझरमध्ये छान ठेवला ना तर तुमचा आईस्क्रीम अशाच पद्धतीने सेट होणार. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही या आईस्क्रीमचा रंग पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, खूप सुरेख आणि खूपच छान आलेला आहे. आज आपण हे आईस्क्रीम घरच्या घरी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.